ए सिटी थांब ना, कुठं पडते तिकडे समोर समोर, हळूहळू चाल, पडून जाशील पायऱ्यावरून.
नाही पडत ना मम्मी.
का नाही पडत ना म्हणते? हां गुड्डी ताईचा हात पकड ना बेटा, गुड्डी तिचा हात पकड बरं.
काकू हे नाही म्हणते, हात नको पकडू म्हणते.
नाही नाही हे खूपच मानवते का? अहो त्या पांडूचा हात पकडा बरं. हां मार कुदत कुदत जाऊन राहिला.
अरे बेटा थांब थांब थांब, ये इकडे ये, माझा हात पकड.
नाही ना पप्पाजी, गुड्डी ताई ना सिटी जाऊन राहिले ना, मी जातो त्यांच्या मागे मागे.
शांताराम भाऊ काऊन थांबले तर चला काऊन नाही? अरे हा रमेश गेला आहे थैला आणायसाठी. कुठं ट्रॅक्टरकडे का? का बापा तेवढ्या दूर हं? पहिलेच म्हणला जो जो लागते तो तो धरून घ्या. अरे नाही नाही ट्रॅक्टरकडे नाही, तो पूजेचा सामान घेतला ना तिथं ठेवला होता थैला. म्हणलं आता गर्दीमध्ये कशाला पकडून, तिथंच ठेवला. हं? आता का माहित होतं इकडे वरती जाऊन म्हणून चौऱ्याकडवर हो तर काय त्या थैल्यामध्ये नंतर झाला असता ना धरून वापस गेला असता तेव्हा. अरे नाश्त्याचा आहे खरं तिथं, आता तिथं वरती जाऊन मस्त बसून नाश्ता करून म्हणतात. असा असा झाबरू महेश तुम्ही जा ना तोपर्यंत, हं? पोरांना पकडून जा, हळूहळू जा, आम्ही येतो मग.
सूर्यकांता येते का बाबा बाथरूमला? तिकडेच काऊन नाही बसली तर ललिता? शांताताई सरपंचीन ताई ना हे माधुरी तिकडेच तर आहेत, बाथरूमकडेच गेल्या आहेत त्या.
असं का? मला माहित नव्हतं बापा, चलही नाही म्हणलं. चल ना सोबत चल ना, ह्या इकडे झाडशीमध्ये जाऊ ना. हां ह्या झाडाच्या मागे जाऊ चल.
कोणता कावेरी जा ना तुम्ही तोपर्यंत जा, पोराबाराईसोबत जा. थांबतो मी थांबतो, मग रमेश आला का येतो.
भाऊजी ताई पण याचीच आहे ना.
अरे हो खरं, हे हे दिसून नाही राहिली. हे कुठे गेली? हा शांता कुठे गेली? शांता ना हे सरपंच वहिनी नाही दिसून राहिली आणि माधुरी नाही दिसत आहे. ह्या कुठे राहिल्या अजून?
त्या बाथरूमकडे गेल्या होत्या, आता येतात.
का बापा ह्याही नाही का जिथं तिथं बाथरूमला जातात.
चल ना सूर्यकांत चल ना.
कुठे चालले बाबा अजून तुम्ही?
हळू ना बोल ना दुर्गा, आता बाथरूम लागली तर बाथरूमला जातो म्हणत होती.
हो बाई मलाही लागली आहे, चल ना मी येतो. जा जा तुम्ही दोघी जणी जा, मी गेली होती तिकडे, तुम्ही जा, आम्ही आता जातो वर. ललिता कोणाकडे जाऊन बापा?
चल ना तिकडे चल ना, समोर चल. तिथं झाडाच्या मागे बसून.
आता ह्या दोघी जणी गेल्या बापा.
वहिनी चला ना आपण हळूहळू जाऊ वरती तोपर्यंत.
चला बापा चला.
हो हो तुम्ही जा सगळे जण, मी थांबतो इथं रमेशला आणि शांता किंता याच्याच आहेत ना त्यांनाही थांबतो. जा तोपर्यंत हळूहळू जा तुम्ही. किती वेळ लागतो बापा हा रमेश? जाऊन दुकानातून थैलाच तर आणायचा होता, भुलला गिल्ला तर नाही? हा, चल बसू दे आता थोडा वेळ.
अहो तुम्ही कशाला थांबले तर? आम्ही होतो तरी तिघी जणी, आला नसता आम्ही. का बापा तुम्ही पण हं? इथं थांबू ना, सगळ्यांच्या सोबत गेले असते ना, सगळे गेले तरी.
शांताताई तुमच्यासाठी थांबले ना. हं? शांताराम भाऊ तुमच्यासाठी थांबले. माझी बायको याचेच आहे म्हणलं असतील आणि थांबले.
हो तर तेच तर म्हणतो का मी हरवणार होतो का थांबले तर? हं? कोणी का म्हणतील, हसतील नाही का? <laughs> नाही हसत ना बाबा, कोण हसतील? आता तूच हसत आहे बाबा, हं? मग बाकीचे हसतील नाही का?
काळजी आहे शांताराम भाऊला, काळजी आहे तुमची
म्हणून थांबले.
नाही नाही वहिनी, हा रमेश याचा आहे म्हणून थांबलो मी. मला माहित होता शांता येईल म्हणून. हं, मी शांतासाठी नाही थांबलो. रमेश गेला आहे तर याचाच आहे.
काय रमेश जावई कुठे गेले ते?
अरे त्या पूजेच्या दुकानामध्ये त्यांनी थैला ठेवला होता नाश्त्याचा.
अरे हो खरा, आठवणच नव्हती त्या नाश्त्याच्या थैल्याची. नाही
हो तर वरती जाऊन सगळे आता नाश्ता बिस्ता करून म्हणत होते. मग इकडे आला ना लक्षात आला तर रमेश म्हणते मी जातो आणि घेऊन येतो.
अहो तर तुम्ही नाही गेले असते का सोबत? हं? आता इकडे तिकडे भटकले असतील तर मग?
हो का गोष्ट करते शांता, एवढा मोठा माणूस का इकडे तिकडे भटकेल का?
हो बापा, ते पहिल्यांदा आले आहेत ना. हं? पहिल्यांदा आले आहेत ते, असताना गवसत नाही, गर्दीमध्ये माणूस इकडे तिकडे चालली जाते.
हो शांता, मलाही तसंच वाटते, खूप वेळचा वाट पाहत आहो मी.
बसा बापा आता वाट पाहत बसा तुम्ही, ते येत नाही तोपर्यंत. गेले का सगळे, गेले का वर?
हो हो अं, हे का ललिता ना दुर्गा इकडे गेले आहेत बाथरूमला.
आले आल्या, त्या येऊन राहिल्या.
बापा बाकीच्या केल्या का?
हो हो गेल्या, चला आपणही जाऊ.
हो चला चला.
अहो तुम्ही इथं बसण्यापेक्षा जाऊनच या ना त्या दुकानामधून. हा
काहून रमेश बापूजी याचेच आहेत का?
हो ना बापा ललिता, याचेच आहेत.
हो आता जाऊनच पाहतो इथं बसण्यापेक्षा.
नाही नाही शांताराम भाऊ, तुम्ही नका जाऊ, तुम्ही इथंच थांबा. तुम्ही जाल तिकडे फालतूमध्ये हं? आणि ते इकडे येतील, मग आली उपाध अजून, मग नुसता धुंडाचंच काम होईल याला त्याला.
हो ना वहिनी, तुम्ही पण म्हणता तर बरोबरच आहे, त्याच्यापेक्षा इथंच बसून राहतो येतपर्यंत नाही का?
हो हो तसेच करा. फोन नाही लावले होते का?
लावलो होतो फोन, लागत नाही आहे.
हो बापा, इथं तर नेटवर्क आहेच नाही.
चला चला आपण जाऊन येतील मग.
ललिता इकडे कसे कसे गेले होते पा तुम्ही बाथरूमकडे? किती लोकांची इकडून येणे जाणे सुरू आहे. ताई तिकडे खाली गेला होता आम्ही, हे एक तर शांताराम भाऊ इथंच बसले होते. हं? तिकडे खाली जावं लागला दूर. बरा झाला बापा हे दुर्गा होती सोबत, तर एकटीची तर फटरते.
किती वेळ लावत आहेत हे लोक यायसाठी. आपण इकडे वर येऊ नाही गेला चबऱ्याकडवर. हं, मंदिरही पाहून झाला, पूजाही झाली, आणि यांचा काही ठाव ठिकाणा आहेच नाही.
हो ना बापा सूर्यकांत ताई, खूप वेळ केला यांनी यासाठी. ए मम्मी, ए मम्मी, ते नड्डे घेऊन दे ना.
काय बापा सिटी, हं, जो दिसला तो घेऊनच मागते हे पोरगी तर. काऊन सिटी, हं झाला ना मगाशी खाऊन तुझ्या चिप्सचे पाकिट वगैरे, आता नाही मिळत, चुपचाप बस. ताण लागली ताण लागली केल्यानंतर तिथं वीस रुपयाची बॉटल घेऊन झाली.
ए मम्मी घेऊन दे ना नड्डे घेऊन दे ना.
आता लागला का तुलाही लागला का हे वा सिटीच्या? कोणालाच काही नाही मिळत आता, चुपचाप बसा. आता रमेश भाऊ आणून राहिले थैला, त्याच्यामध्ये नाश्त्याचा आहे, मस्त नाश्ता कराल.
ए मम्मी घेऊन दे ना, मम्मी मम्मी घेऊन दे ना.
नाही म्हटली ना, बरी आहे का तू? हा आता तुला कुठं नेतच नाही.
घेऊन दे ना बापा रजनी, घेऊन दे, लहान आहे आता ते.
नाही नाही कुंता ताई, हं? किती झाला तिच्या खाऊन,
मग हिच्या बरोबर तो पांडूही घेऊन मागते. तर ठीक आहे, जर नाही खाल्लं नसतं तर घेऊन दिली असती. हं? खातच आहे ना. बघ आता तू घेऊन मागशील ना तर तुला मी इथंच ठेवून देईन ना, नेणारच नाही सोबत.
त्या बघा त्या शांतताई वगैरे येऊन राहिल्या. का हो ना बापा, थकले का तुम्ही? हा इथं बसले तर?
आता थकला नाही तर का ताई? हं, एवढ्या पायऱ्या चढला तर थकला नाही तर का? तुम्ही तर खूप वेळ लावले ना यासाठी.
अरे तर इथं बसण्यापेक्षा हं, इथं मस्त पूजेचं सामानही मिळते, सामान घेतले असते, पूजा गिजा केली असते, मंदिर वगैरे पाहिले असते. झालं ताई, सगळं झालं आमच्या पूजेचं सामान येऊन झाला, पूजा करून झाली, मंदिर बघून झाले ना, आता बसला इथं आम्ही येऊन. आणि हे बाकीचे हं, झाबरू नहा महेश ते तिकडे आहेत, तिकडे नारळ गिरळ फोडून राहिले, प्रसाद आणत आहेत. असं असं
ताई नाही, आमच्या इथले याचेच आहेत ना.
येऊन राहिले ते, येऊन राहिले. मातोरी किती हळूहळू चालते बापा. हं, आणि तिच्याबरोबर हे ललिताई. चला या लवकर, इथून सामान घेऊन ना पूजा गिजा करून टाकू.
हो ताई, तुम्ही पूजा वगैरे करा, मग मस्त इथं बसून ना मस्त नाश्ता गिस्ता करून ना मग निघून इथून.
हो ना, अजून सामान सुमान घ्यायचं आहे. हं, कोणाला का घ्यायचं आहे तर? हं, का सामान घ्यावं लागते ताई? आपल्याकडे मिळते ना, यात्रेमध्ये उलटा महाग राहते. अहो नाही, पण नामना तर घ्यावं लागेल ना काहीतरी. हां, गायमुखला गेला तर मग तिथून का आणला? हं, आठवण तर पाहिजे आपल्याकडे. मग एखादी तरी वस्तू घ्यावा, कुठेही कोणत्याही यात्रेला गेला ना एखादी तरी वस्तू घ्यावा.
हो हो घेऊ ना ताई, घेऊ, पाहू आता जाऊन ना.
कितीला लावला दादा नारळ? दे बरं. हं? एक नारळ दे. शांतताई एकच कशाला? हं? मी घेतो ना, माग ना दोन माग. बापा ना मी घेतो ना, तीन मागा ना. अ, दादा तीन नारळ दे.
अरे वा, इथंही पूजेचं सामान आहे ना. मी तर म्हणली इथं पूजेचं सामान मिळते का नाही बाबा. कितीला म्हणते शांतताई नारळ, कितीला म्हणते?
पन्नास पन्नास रुपयामध्ये आहे पूजेचं सामान, सगळं सामान आहे.
माझ्यासाठी मागा, हं? मी देतो पैसे, मागा बरं.
हो देऊन राहिला, देऊन राहिला, पॉलिथिनमध्ये पॅक करून राहिला.
काका आज काहून बाहेर असता? अरे अंदर मोठी गरमी होते तर इकडे बसलो आता, गिराईक नाही आहेत तर. अरे बापूराव तू गेला नाही का गायमुखला? हं, सगळे जण गेले ना आपल्या गावचे? अं, नाही काका, आमच्या घरची गेली ना. माझ्या नाही जमला काका, गाडी बुकिंगवर होती आज. आता चालू असं का? तू दिसला नाही तर म्हणलं आता तूही गेला असशील बापा. नाही नाही काका, इच्छा तर होती जायची, पण आजची तारीख होती ना बुकिंगची. हं, आणि यांनी पण वेळेवरच सांगितला. आमच्या घरची रात्री सांगायला बसली, म्हणते उद्या गायमुखला जाणार आहो म्हणून. मग आता वेळेवरच कुठं होते का? हो हो नाही होत. अं, काका मी याच्यासाठी आलो होतो, फोन आला होता त्यांचा. असं का, फोन आला होता का? का म्हणाले मग? अं, त्यांनी मुलगा पसंत आहे म्हणाले. आता तुम्ही सांगा आता कधी जाता पक्का करायला तर. असं का? देव पावला रे बाबा, देव पावला. कधी जाता तर मग सांगाल. हो आता विचार करावा लागेल, मग सांगतो. काकू गेले आहेत का तुमच्या इथल्या का गायमुखला? नाही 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 गेली, ते वावरात गेली आहे. का पाठवायला पाहिजेत होता ना? हं? दररोज तर वावरा शेतातलं काम राहते, आता सगळे जण गेले तर पाठवायला पाहिजे होता काकूला पण. मी का नको जाऊ म्हणलो का तिला? मी तर जा म्हणलो बाबा, तेच नाही गेली तर आता मी का करू? हा नारायण गेला आहे का? नाही नाही, त्याची बुकिंग आहे तर तो आपला साऊंड सर्व्हिस घेऊन गेला आहे. लग्न आहे आज, लग्न कोणत्या गावी आहे तर माहित नाही तो पण मला. असं असं आता तर त्यांच्या जोरदार आहे म्हणा कमाई, जोरदार कमाई आहे त्यांची. हो आता लग्न सुरू झाले ना इकडे तिकडे. नाही मस्त काम आहे साऊंड सर्व्हिसचं, चांगलं आहे. चला मग ठीक आहे काका. आता हेही घरी नाही आहे, नाही तर चाय बनवलं नसतं. आता चायची तर आवश्यकता होती म्हणा, पण आता काकू आहे नाही ना आता का आता चल जाऊ दे, हाटलं तर जाऊन प्यावं लागते आता. काऊन रे बाबूराव, काऊन? काही नाही काका, काही नाही. शांताराम भाऊ, मगाशी मी थैल्यासाठी आलो ना, तर आपण जाताना ह्या लाईनमधून गेलो, येताना मग त्या लाईनमधून आलो. आता गर्दी होती बापा, तर त्या भीडमध्ये मी त्यांच्यासोबत चालू चालत एवढा समोर निघून गेलो का मला माहीतच नाही का दुकान कोणाकडे राहिली म्हणून. असा म्हणून वेळ लागली नाही तुला? हो मग वापस यावं लागला. तिकडे हे पूजेचे सामुग्रीचे दुकानही नव्हते, मी त्या पोलीस स्टेशनपर्यंत चालली गेलो होतो. मग बाबा त्यांना विचारलो तर समोर आहेत म्हणाले, मग आलो इकडे. का रमेश तूही नाही का लहान पोराबराईसारखा करते, गर्दीमध्ये काही समजलंच नाही ना.
इंदू यांच्या घेऊन व्हायचंच आहे का तर? हं? घेऊन राहिल्या बाबा, त्या पर्स मागत आहेत. तो दुकानदार अडीचशेला म्हणते आणि ह्या दीडशेला मागत आहेत. हो पण त्यांचे तीन दुकानं होऊन गेले हं फिरून. घ्यायची असेल तर घेऊन घेते. कशाला चकलस करत असतील बाबा.
चला झाला नाही का तुमच्या घेऊन? हा वाजले नाही तर सहा वाजले ना, जायचं नाही आहे का वापस?
हो हो, त्या बॅगी पाहून राहिल्या.
मगाशीच तर पाहत होते ते बॅग वगैरे.
हो बापा, त्यांचे चौथी दुकान आहे, पाहून राहिल्या तर.
पप्पाजी तो बुड्डीचा बाल घेऊन द्या ना.
आताच तर खाल्ला ना, हं? किती खाशीन? नाही नाही आता नाही.
या ना, नाही झाल्या का तुमच्या बॅगा घेऊन? हां, गावी जायचं आहे ना का इथं मुक्काम आहे करायचा? चला चला लवकर या. माधुरी ये ना. घेतली का नाही तर तू बॅग? नाही नाही आई, मला नाही आवडलं काही. त्यांनी घेतलं का मग? ह्या ललितानं हं, कावेरीनं घेतलं का? आणि सूर्यकांताई आहे ना, घेत होती ना, बघत होती ना. नाही नाही, त्या दीडशेला मागून राहिले ना, तो अडीचशे म्हणते. आता दोन अक्षेपर्यंत देऊन दे, तर ह्या नाहीच म्हणत आहे. आता तू आवाज दिली तर मी आली बाबा. वेळच बायका आहेत बाबा, आता दोनशेला मागून टाकायला पाहिजे ना, का घनघन लावून राहिल्या तिथं. काही घेते का? घेऊन घे, काही घेत असशील तर. नाही नाही, घेतली ना, गळ्यात एक चैन घेतली, झाला होते. हो, मी गायमुखच्या देवस्थानचे फोटो घेतली एक, हं, आणि कुंकू बिंकू घेतली, झाला होते. आता बॅग इथं आहेत बापा घरी पुष्कळ, नाही घेत बॅगी गिगी. ह्या का करून राहिल्या बाबा, येऊन काम नाही राहिल्या? हं, जायचं नाही आहे का? ओ ललिता, सूर्यकांता, चला ना हो बाबा. रजनी, माधुरी, ते पडदे मस्त दिसून राहिले नाही? घेते काय घेते? नाही घेतो बापा, राहू दे.
घेतलं का रजनी, ललिता घेतलं का बाकी घेतलं? हँडबॅगी होत ना?
नाही नाही घेतला बाबा, मोठा महाग सांगते.
यात्रेमध्ये महागच राहतात ना.
ते एक हँडबॅग मस्त होती, पसंत आली होती, पण भाव कमीच नाही केलं. मग आता म्हणलं राहू दे.
चला चला चला, झाला असेल तर चला बाबा. हा चला लवकर निघा. हो आले का सगळे आले?
रजनी दुर्गा नाही आहे ना? हं? दुर्गा कोणाकडे राहिली?
ए दुर्गा पडदे पाहून राहिली.
ए दुर्गा, दुर्गा चल ना.
हो हो आली आली.
अं, ना रजनी, रजनी, ए रजनी काय झालं ताई? तुझी मुलगी नाही आहे ना? कुठे गेली? हां तुझ्याजवळ नाही आहे ना कोणाकडे?
आताच तर होती ना सिटी माझ्याजवळच उभी. हां बॅगी पाहत होतून तर माझ्याजवळ नाही दिसली तर मी म्हणलं ह्या माधुरीसोबत आली असेल इकडे. माधुरी तुझ्यासोबत नाही आली का? नाही ना काकू, आईनं आवाज दिला तर मीच आली. तेव्हा तर होती तुमच्या जवळच होती सिटी उभी.
हे भगवान, ही पोरगी कुठं गेली आता एवढ्या गर्दीमध्ये? दुर्गाकडे तर नाही आहे. आवाज दे का दुर्गाला? दुर्गा, ए दुर्गा इकडे. हो ना बापा येते ना.